Sangli station चौक येथे झालेल्या भाजपच्या प्रचारसभेत चोरट्यांनी डल्ला मारल्याची घटना घडली. सभेसाठी आलेल्या कार्यकर्त्याच्या गळ्यातील 70 ग्रॅम वजनाची आणि 1,75,000 रुपये किमतीची सोन्याची गोप अज्ञात चोरट्यांनी हातोहात लंपास केली. सदर चोरीची घटना ही गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास हॉटेल विहारसमोर घडलेली आहे. या प्रकरणी गोविंद सदाशिव जाधव वय वर्ष 52 राहणार चिंचणी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहरातील स्टेशन चौक येथे काल गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी भाजप पक्षाच्या लोकसभा प्रचाराची सभा होती. या सभेसाठी 2 उपमुख्यमंत्री आले होते. या सभेसाठी तासगाव तालुक्यातील चिंचणी येथे राहणारे गोविंद जाधव हे देखील आले होते. सभेला गर्दी असल्याने ते स्टेशन चौक येथील हॉटेल विहार समोर थांबले होते. यावेळी अज्ञात चोरट्याने सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास जाधव यांच्या गळ्यात असणारी 70 ग्रॅम वजनाची आणि 1,75,000 रुपये किमतीची गळ्यातील सोन्याची गोप हातोहात लंपास करत चोरून पलायन केले. सभा संपल्यानंतर परत निघालेल्या जाधव यांच्या गळ्यात गोप नसल्याचं निदर्शनास आलं. त्यावेळी त्यांनी परिसरात शोध घेतला असता गोप कोठेही मिळून आली नाही. त्यानंतर जाधव यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.